नमस्कार मंडळी, तर आज आपण सर्वजण आलो आहे वीरच्या म्हसकोबा यात्रेला. हे वीरचे म्हसकोबा मंदिर सासवडपासून जवळच अंतरावर आहे आणि पुण्यापासून 65 किलोमीटर अंतरावर आहे. आता सध्याच्या काळामध्ये पूर्ण मंदिरामध्ये आपल्याला खूप बदल झालेले दिसतील. आम्ही जेव्हा खूप लहान असताना यायचो तेव्हा असे मंदिर नव्हते. बैलगाडीने आम्ही सर्वजण यायचो तेव्हा. तर पाहू शकता इथं खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे मंदिरामध्ये. पहा, आता आम्ही आता दर्शनासाठी लाईनला थांबलेलो आहे आणि हे असे वाद्य संगीत ऐका तर मग. मंदिराचा परिसर हा खूप मोठा आहे. प्रशस्त असं हे मंदिराचं प्रांगण आहे, पाहू शकता आपण. खूप छान कोरीव काम आहे दगडामध्येच केलेलं. सगळं मंदिर हे दगडामध्येच बांधलेलं आहे आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मंदिर आहे. नाथ महादेवाचं चांगभलं, नाथ साहेब सर्वांना सुखाचं असू देत. इथं पहा, खूप साऱ्या इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि इथं हे बाबा नारळ फोडायचं काम करत आहेत, पाहू शकता आपण. वीरला येणं म्हणजे लहान असताना आमच्यासाठी आनंदाची खूप मोठी पर्वणीच असायची. पहा, खूप सुंदर असं मंदिर आहे. प्रत्येकाने यावं आणि त्याचा आनंद उपभोगावा. इथं बघा धज बांधलेली आहे आणि आता आमचा नंबर जवळ आलेला आहे, तर मी परत लाईनमध्ये उभी राहते. चला तर मग आता आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊया आतमध्ये आणि मग परत मी बोलते तुमच्याशी. इथं आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ काढण्यास जमला तर काढेल मी, अन्यथा नाही काढता येणार. तरी देखील मी प्रयत्न करते, विचारते कोणाला तरी. चला आतमध्ये जाऊया. तर आता आपण देवाच्या गाभाऱ्यामध्ये शिरतोय आणि देवाच्या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये गेल्यावर हे अशा प्रकारे बघा, इथं गणपतीची मूर्ती आहे. तिथं पहिल्यांदा नमस्कार केला आणि आता उंबऱ्याचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये पाऊल ठेवतोय. पाहू शकताय आतमध्ये खूपच गर्दी आहे, तरी देखील व्यवस्थित सगळेजण लाईनमध्ये जात आहेत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि हा घोडा आहे, तर घोड्याला सर्वप्रथम आता इथं नमस्कार करायचा आहे आणि नंतरच मग आपण आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. तर दर्शनासाठी आपल्याला आतमध्ये कॅमेरा नेता येणार नाही. तर चला आता आपण मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. तर इथं गोपाळ घालणे ही खूप महत्त्वाची आणि परंपरा अशी आहे. तर इथं पहा, सगळ्या महिला गावाकडून येतात आणि स्वतः स्वयंपाक हाताने करून गोपाळ म्हणून जे लोक असतात त्यांना जेवण करायला घालतात सर्वजण. तर माझ्या आईने देखील गोपाळांना काही प्रसाद द्यावा म्हणूनसाठी येताना बुंदी घेऊन आली होती आणि ती सर्व गोपाळांना बुंदी वाटत आहे. अशा प्रकारे हे सुंदर असे मंदिराचे दर्शन आज झालेले आहे आम्हाला. पहा किती सुंदर दिसतंय. असा हा लहरणारा ध्वज पाहिला की छान वाटते. आणि इथं नवसाची जी मुलं असतात त्यांच्यासाठी इथं वरती बसून त्यांना गुलाल भंडारा वगैरे लावून त्यांना परत खाली दिलं जातं. काही मुलांना तर फेकलं देखील जातं आणि खाली कॅच करतात. जत्रेत अशी खूप छान भेळ घेतली आईने सर्वांसाठी. आणि आता आम्ही जातोय वीरच्या धरणाकडे. खूप छान असं वीरचं धरण आहे. तर रस्त्यानेच हे वाटेत खूप सारी दुकाने लागली. तर स्त्रियांना कसं असतं, काही ना काहीतरी घ्यायचंच असतं, घरात किती जरी असेल तरी. तर मग आईने इथं छोट्या बहिणीसाठी छान असं गळ्यातलं घेतलं आणि आता आम्ही चाललो आहे वीरचं धरण पाहायला. चला तर मग तुम्ही देखील आमच्यासोबत धरण कसं आहे ते पाहूया आपण सर्वजण मिळून. चला तर आता आम्ही चाललो आहे धरणाकडे. धरणाकडे जाताना हा परिसर अगदी हिरवागार झालेला आहे आता. काही वर्षांपूर्वी इथे जेव्हा पाणी नव्हतं तेव्हा अगदी वृक्ष असा हा भाग होता आणि आता हिरवंगार झालाय मळा सगळा. पाणी पाहू शकताय आपण, दिसतंय आणि किती अगदी फॉरेनला पाहावं असं दृश्य दिसतंय आपल्या या वीरच्या तळ्याचं, वीरच्या सॉरी धरणाचं. तर किती सुंदर असं दृश्य आहे पहा वीरच्या धरणाचं. आम्ही आता सातारा हायवेकडून चाललो आहे, जो पुढे जाऊन मोठ्या मुंबई हायवेला मिळतो, सातारा हायवे मधल्या रस्त्याने. तर पाहू शकताय आपण किती सुंदर असं दृश्य दिसतंय हे. निळभोर पाणी आणि मोकळं आकाश असे जेव्हा वातावरण पाहतो तेव्हा मन अगदी शांत, समाधानी आणि आनंदी होतं. चला तर आता आपण पोचतोय वीरच्या धरणाजवळ.
धूमच्या डॅमला बसायचे का?
आता गाडीतनं उतरतो आणि मस्त धरणाचा आपण परिसर पाहून घेऊ. चला, इथं खूप छान छान हॉटेल्स वगैरे आहेत, जेवणाची सोय आहे. पण आम्ही येताना भेळ आणलेली आहे तर तीच खाणार आहेत. आईनी पहिल्यांदा आल्या आल्या मस्त पाणी थंडगार पाय बुडून घेतले. किती छान लाटा येत आहेत पहा. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी आता मस्त पाण्यात एन्जॉय करतोय आणि आता आम्ही बसतोय सगळेजण भेळ खायला. तर या मंडळी सगळेजण भेळ खाऊया. इथं फोटोग्राफरचा आमचा फोटो चाललाय. पहा दिवस मावळायला चाललाय आता आणि हे सुंदर असं दृश्य काही क्षणातच अंधारून येणार आहे. पहा दिवस कसा सुंदर दिसतोय मावळताना देखील. आणि हे शांत वाटणारा परिसर, सूर्यास्त आणि ह्या सुंदर अशा आठवणी घेऊन आज आम्ही आता घराकडे निघतोय. पाहू शकता, आम्ही सगळेजण आता निघण्याच्या तयारीत आहोत. चला तर मग निघूया आता आपण परत घराकडे. ओके. दिवस मावळतानाचे हे दृश्य शेवटचे आपण आता मोबाईलमध्ये कॅप्चर करून घेऊया. विहंगम असे दृश्य ज्याला आपण म्हणू शकतो, जिथे आपल्याला शब्दांची गणतीच करता येत नाही. पहा, निसर्गाची किमया आहे ही. आभाळ, पाणी आणि हिरवळ आणि हे सप्तरंग जे उधळलेत आता दिवस मावळताना, ते इतके सुंदर दिसत आहेत या पाण्याच्या वरती. पाहू शकताय आपण, भरपूर शांत अशा छोट्या छोट्या लाटा येत आहेत पहा इकडे. आणि इथं छोटंसं एक कुटुंब आहे, ते आपल्या बाळासोबत खेळते. तर अशा प्रकारे आज आमची ही छोटीशी सहल खूप सुंदर तऱ्हेने पूर्ण झाली. त्याबद्दल मी माझ्या मैत्रिणींना नक्कीच धन्यवाद देईल, कारण आज तिच्यामुळे मला वीरची यात्रा घडलेली आहे. आणि आता रंगांची उधळण पाहू शकताय आपण आकाशामध्ये. नजर ठरत नाही आपल्या या निसर्गामध्ये. पहा, कुठला चित्रकार असेल इतकी सुंदर नक्षी तयार करणारा. तर आता परत आपण वीरच्या गावामध्ये आलेलो आहे आणि इथे पाळणे वगैरे लागलेले आहेत. आणि रात्रीच्या प्रकाशामध्ये पहा, लाईटच्या प्रकाशामध्ये कशी दिसती जत्रा आपली. आणि आता आपण थोड्याच वेळात आपल्या घराकडे निघणार आहोत. पाहू शकता आपण, आता वीरचं मंदिर पुन्हा एकदा नजरेसमोरून आपल्या जाणार आहे. देवबाप्पाला सर्वांच्या वतीने मी सर्वांना सुख, संपत्ती, यश, समाधान मिळू दे अशी प्रार्थना करते. आणि श्री वीर म्हस्कोबाच्या नावानं चांग भलं असं आता म्हणूया. आणि आपण
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली आपल्याला आज वीरची यात्रा हे नक्की मला कमेंट करून सांगू शकता आपण.